Hello hi friends, welcome to my channel Snehal recipes and ब्लॉगमध्ये स्वागत आहे. आम्ही आज चाललो आहे बाहेर.
Hello friends, welcome to my channel. मी आहे दीपाली. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर फ्रेंड्स, तुम्हा सर्वांना नवीन वर्षाच्या माझ्याकडून माझ्याकडून आणि माझ्या सहकुटुंबाकडून तुम्हा सर्वांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. तर फ्रेंड्स, नवीन वर्ष आपणा सुखाचे, समाधानाचे, ऐश्वर्याचे आणि आनंदाचे, आरोग्याचे जावो. येत्या नवीन वर्षात आपले जीवन आनंदमय आणि सुखमय हो, हीच ईश्वरचरणी प्रार्थना. सरत्या वर्षाला निरोप देत नवी स्वप्न, नव्या आशा, नवी उमेद व नाविन्याची कास धरत नवीन वर्षाचं स्वागत करू. आपली सर्व स्वप्न, आशा, आकांक्षा पूर्ण होत. तर फ्रेंड्स, बघता बघता डिसेंबर महिना संपून गेला आणि दोन हजार पंचवीस हे वर्ष सरून गेले आणि नवीन वर्ष चालू झाले. तर नवीन वर्षाच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. एक वर्ष कसं गेलं ते कळलंच नाही, असो ते संपणारच. आपण या वर्षात माझ्या सुखादुखात माझ्याबरोबर उभे राहिलात याबद्दल मी तुमची आभारी आहे. या वर्षात माझ्याकडून कळत न कळत कुणाचे मन दुखले असेल तर मला मोठ्या मनाने माफ करा आणि पुढेही असेच आयुष्यभर माझ्यावर तुमचे प्रेम असू द्या. आपण व आपल्या परिवाराला येणाऱ्या नवीन वर्षाच्या लाख लाख शुभेच्छा. तर फ्रेंड्स, मी नवीन वर्षाची, नवीन जीवनाची माझी सुरुवात करणार आहे. तर फ्रेंड्स, माझ्या आयुष्यात जे काही चढ उतार, सुख दुःख काय जे काही असेल ते मी तुमच्याशी शेअर करणार आहे. तर फ्रेंड्स, दीपाली ब्लॉग्स आणि दीपाली रेसिपीज आणि दीपाली ब्युटी टिप्स बघण्यासाठी असेच माझ्याशी कनेक्ट राहा. तर फ्रेंड्स, जर तुम्हाला माझे ब्लॉग्स बघायला आवडत असेल तर नक्कीच माझ्याशी जोडले जा आणि असेच माझे येणारे नवनवीन व्हिडिओज बघत राहा. तर फ्रेंड्स, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांना माझ्याकडून आणि माझ्या सहकुटुंब सहपरिवाराकडनं तुम्हा सर्वांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. तर फ्रेंड्स, तुम्हाला जर माझे व्हिडिओज बघायला आवडत असेल तर माझ्या चॅनलशी जोडले जा आणि असेच येणारे माझे नवनवीन व्हिडिओज बघत राहा. तर आपण पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. Thank you. Bye bye. Happy new year all of you. Love you all. Bye bye.